सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा निर्घृणपणे जो खून झालेला आहे, त्या खुनाच्या पहिल्या दिवसापासून महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेची ही भावना होती की जोपर्यंत धनंजय मुंडे हे मंत्रिपदावरती आहेत तोपर्यंत या खून खटल्याचा तपास योग्य दिशेने होणार नाही. ही मागणी सातत्याने समाज करत असताना सरकारनं कुठल्याही प्रकारे गांभीर्याने घेतलं नाही. जोपर्यंत चार्जशीट दाखल कोर्टामध्ये झाला नाही तोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला नाही. चार्जशीट दाखल झाल्यानंतर धनंजय मुंडेचा राजीनामा घेतलाय आणि राजीनामा घेत असताना सुद्धा या हरामखोर धनंजय मुंडेने त्या ठिकाणी ट्विट करून सांगितलं, एक पोस्ट केलेली आहे त्यांनी की माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी राजीनामा देतोय. अरे या भाड्यांना नुसतं चेपलं हाणलं नाही पाहिजे, ह्यांच्या तोंडावर प्रत्यक्षात मुतलं पाहिजे. अशा प्रकारच्या नीच मानसिक वृत्तीची ही सगळी राजकीय मंडळी आहे आणि ह्यांना वरदास्त या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आहे. या राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांना पाठीशी घातलेला आहे. काल ज्यावेळेस चार्जशीट मध्ये असणारे फोटो, जे चार्जशीटला ज्या पद्धतीनं संतोष अण्णा देशमुख यांचा खून झालेला आहे त्याचे फोटो जेव्हा महाराष्ट्रभर व्हायरल झाले, मग ह्यांना कुठं थोडीशी लाज वाटली आणि काल आणि आज त्यांनी राजीनामा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि राजीनामा देत असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी मला तब्येत बरी नाही म्हणून राजीनामा दिलेला आहे. मस्साजोगकरांचं जेवढं दुःख आहे, मस्साजोगकरांना जेवढा त्या ठिकाणी त्रास झालेला आहे, त्या सगळ्या त्रासामध्ये आणि दुःखामध्ये संपूर्ण बार्शी तालुक्यातील समाज बांधव आहेत. कारण ज्याप्रमाणे संतोष अण्णा देशमुख हे मस्साजोगचे सरपंच होते, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख हे बार्शी तालुक्याचे सुपुत्र होते. म्हणून त्यांच्या दुःखामध्ये बार्शी तालुक्यातील प्रत्येक समाज बांधव आहे. आज आम्ही या ठिकाणी सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही संतोष अण्णा देशमुखांचा खून खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घ्या. त्याचबरोबर म्हणून जर ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेतला तर लवकरात लवकर या घटनेचा निकाल लागेल आणि जी सर्व राज्यातल्या राजकीय मंडळी जी गुंड त्या ठिकाणी सांभाळलेल्या आहेत त्या गुंडांना जबर बसेल आणि त्यांना कायद्याचा धाक बसेल. म्हणून हा खून खटला त्या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर.